अमाय पाय, मी बी अशी आहे ना, कामात राहिली तर कामातच राहतो. सकाळपासून म्हणून राहिली, फोन लावतो त्याले न विचारतो, फोन लावतो त्याले न विचारतो, कालचं काय झालं तर गुड न्यूज आहे बॅड न्यूज आहे विचारतो म्हटलं. राहिलं विचाराचं. आता गहू घेऊ साफ झाले, आता विचारतो बरं फोन लावून. अम्माय हे पोरग फोन काऊन नाही उचलत? काय करून राहिला तर? फोन लावून राहिली तर फोनही नाही उचलत.
हॅलो.
अम्माय उचलला उचलला फोन. हा बोल ना रे, काय करून राहिला? फोन लावा तर कोणी नाही उचलत, काय करून राहिला?
अं, काही नाही बाई, इकडे बाहेरच आहे मी.
अं, बाहेर म्हणजे कुठं? गावात आहे का गावाच्या बाहेर आहे?
अं, गावातच आहे म्हटलं, चौकात बसलोय. बोल ना, काय म्हणतं?
अं, काही नाही, मी म्हटलं कालचं काय झालं म्हटलं. आ आणली होती काय ते प्रेग्नेन्सी टेस्ट किट?
अं, हो बाई, आणली होती ना काल.
हा काय तर काय आहे म्हटलं मग, गुड न्यूज आहे बॅड न्यूज आहे? हा सांगत जा ना थोडासा फोन करून, मलेच फोन करा लागते, काय आहे बा काय नाही, चांगलं आहे वाईट आहे, हा मलेच लावा लागते फोन.
बाई आता मी म्हटलं फोन करून सांगितल्यापेक्षा तू या घरची येतो म्हटलं आणि भेटून सांगतो तुले काय आहे काय नाही तर.
असं म्हणजे असं आहे काय, म्हणजे माझ्या घरी येशील ना मग सांगशील नाही तर कधी येतं मग? दोन तीन दिवसाबाद का महिन्याभरानं येशील म्हटलं सांगाले?
<laughs> नाही हो बाई, महिन्याभरानं काय येईन मी, आजच येणार होतो. आता येता येता इकडे माझे मित्र दिसले तर चौकात बसलो, मग तुझ्याच घरी येणार होतो मी.
हा काय ये जो तू आरामात ये, पहिले सांगून तर दे काय आहे काय नाही, तर मी वाटच पाहून राहिली. हा रात्रभर मला झोप नाही लागली, काय आहे काय नाही, म्हणजे बॅड न्यूज आहे गुड न्यूज आहे, हा मी वाटच पाहून राहिली ना, आणि तुम्ही लोक फोनही नाही करत. तू तर लावतच नाही, पण वहिनी फोन लावून नाही सांगत.
अहो बाई, चांगली गोष्ट आहे म्हटलं, गुड न्यूज आहे, गुड न्यूज.
हा काय चांगला आहे ना मग, आ चांगला आहे ना पवन?
हो ना बाई, चांगलं आहे ना.
आणि अजून मग आई बाबाला सांगितलं? आ सांगितलं का नाही म्हटलं, का त्याला सांगितलंच नाही गुड न्यूज?
अं, नाही ना, सांगायचंच आहे. पहिले तुले सांगतो म्हटलं, मग आई बाबाले सांगतो, आणि माझ्या सासू सासऱ्याला इथं सांगायचंच आहे. राधाई म्हणे आज सांगन म्हणे संध्याकाळी फोन लावून, नाही तर दुपारी लावून म्हणे कामं गिमं करून, अशी म्हणत होती ते.
हा काय सांगून दे जा, त्याला गुड न्यूज देऊन दे जा, आ ते लोक खुश होऊन जाईन, नातू होईन बा नातीन होईन बा, हा ते लोक लय खुश होईन.
हो बाई, सांगा लागन ना, आज अं, सांगतो मी आई बाबाले फोन लावून.
बरं सांगजो ना फोन लावून, नाही तर मी लावू काय आईले फोन? आ अन सांगून देतो.
अं, तू इच्छा बाई, तू जर लावत असेल तर लाव, पण मला लावा लागन ना, नाही तर मग म्हणून एवढी मोठी गोष्ट आहे, आ एवढी मोठी गुड न्यूज आहे आणि पवनने एक फोनही नाही केला म्हणून आम्हाला, अशी नाही म्हणणार काय आई?
हो रे, म्हणून गिनून तर बरोबर राहिला, तर लावजो ना तूही फोन लावजो, मी फोन लावन, मी नाही लावू काय आईले फोन? आ मले बोलायचं असन तर.
अं, ठीक आहे ना, लावजो. बरं ठीक आहे मग बाई, ठेव मग फोन.
अं, बरं बरं ठीक आहे, ठेव मग.
रुपा कोणासंग बोलून राहिली म्हटलं हसू हसू लय खुश दिसून राहिली तू. अमाय शांता मावशी कधी आल्या? माय तर लक्षच नाही तुमच्यावर. आत्ताच आली हो मी दोन मिनिटा पहिले, तर तू मोबाईलवर बोलत होती म्हणून काही आवाज नाही दिला. मी म्हटलं बोलू देतो मोबाईलवर, मग बोलतो म्हटलं तू या संग, तर थांबली मग. हा काय हो, तर म्हटलं लय खुश दिसून राहिली तू, तर कुठं घुमा फिरायला तर नाही चालले तुम्ही? हा सुनील तू हा कुठं घुमाची प्लॅनिंग आहे काय तुमच्या दोघाची? <laughs> नाही हो मावशी, आता कुठं जाईन घुमा फिराले? अन आता काय घुमा फिरायचा टाइम आहे काय? अन पैसा पाणी पाहिजे ना मग घुमा फिराले. हा पैसा नाही आहे जवळ एक तर. हो हो ते तर आहे म्हणा, पैसा लय लागते ना घुमा फिराले म्हटलं तर. नाही तर काय मग, ह्या आपला पवन म्हटलं, पवन संग बोलून राहिली होती मी. हा काय काय म्हणते पवन, साडी घेऊन देतो म्हणते तुले नवीन? हा आता होळी आहे तर. नाही मावशी, होळीसाठी साडी नाही, म्हटलं एक खुशखबरी आहे ना आपल्यासाठी सगळेसाठी. काय बोलतो खुशखबरी आहे कोणती हो सांग ना मग. हा कोणती खुशखबरी आहे तर? अहो मावशी म्हटलं मी आत्या बनणार आहे म्हणून एवढी खुश आहे. अम्माय बाई खरंच काय हो, चांगली गोष्ट आहे ना मग. असं असं म्हणून आत्याची खुशी होय नाहीये? हो मावशी आत्याची खुशी होय, आत्याची खुशी वेगळीच राहते म्हटलं. मी तर लय हॅप्पी आहे बा. चांगलं आहे ना, चांगलं आहे, काही होले काले पोरगी पोरग चांगलं आहे. हो ना मावशी, काही होले काले, मी तर भेदभाव नाही करत बा. पोरीमध्ये भेदभाव नाही करत आणि पोराईमध्ये भेदभाव नाही करत, दोन्ही सारखेच आहे माझ्यासाठी. नाही तर काय मग. राधाले किती महिने झाले म्हटलं आता? जास्त दिवस बी नाही झाले, आता एक महिना झाला. काल मी अशीच गेली पवनच्या घरी, भाजी नेऊन द्यायची होती मेथीची तर तर काय माहित म्हणजे अशीच चालली गेली मी जातो बा म्हणून, तर मग ते लोटली होती. मी म्हटलं काय झालं बा वहिनी, काहून बरं नाही वाटून राहिलं काय? तर ते सांगे असं असं होते म्हणे ताई, भाजी बनवा तर लसणाचा वास सहन नाही होत, कांद्याचा वास सहन नाही होत, आणि आळस येते म्हणे, कसं कसं वाटते म्हणे, आणि दोन तीन दिवसापासून उलट्या उलट्याच होऊन राहिले म्हणे, तर कमजोरी आहे का काय आहे, तापही नाही आहे म्हणे, मले मलेच नाही समजून राहिलं म्हणे काय होऊन राहिलं ना काय नाही तर माया संग, अशी म्हणत होती ते. तर मग माझ्या लक्षात आलं असं असं. हो तर मग तिले म्हटलं पिरियड गी बरोबर येते काय बा टायमिंगवर? तर नाही ना ताई म्हणे बरोबर येते म्हणे, पण ह्या महिन्यात आलीच नाही म्हणे पंधरा तारखेले, पंधरा तारीख होती म्हणे, आजची तर वीस तारीख आहे म्हणे. तर मी म्हटलं चेक करून पाहिजे बा, त्याचे लक्षणं राहते म्हटलं हे, तर ठीक आहे म्हणे. मग संध्याकाळी ह्या घेऊन आला असेल ना प्रेग्नेन्सी टेस्ट किट, तर चेक केलं असेल तिनं, तर पॉझिटिव्ह निघाला मग. हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. हो तर हेच विचारासाठी फोन लावला होता मी ना. मी म्हटलं कालचं काय झालं बा, गुड न्यूज आहे बॅड न्यूज आहे तर विचारून घ्या, नाही तर मग अजून म्हणून पाय बा बाईनं फोन नाही केला, बाईले माहीत असून. आता त्यानं तर लावलाच नाही म्हणा, पण आपणच लावून घ्या नाही काय? हो हो लावाच लागते ना फोन. आता तो लहान आहे तर काय झालं, हा? आता तू फोन लावशील तर काय तू लहान होऊन जाशील काय त्याच्यापेक्षा? नाही मावशी ते तर आपल्यावर आहे, फोन लावणं काय नाही लावणं काय. नाही तर काय मग. अमाय पवन येऊन राहिला रुपा पाय समोरून.
पवन, मी तुझीच वाट पाहून राहिली, कधी येते पवन पेढे घेऊन आणि कधी मला पेढे देते बा. हा तू तर खाली हात येऊन राहिला, पेढे गिडे नाही पाहिजे काय म्हटलं?
<laughs> सांगितली बाई ना तुम्हाला.
हो ना, सांगितलं ना रुपानं मले. हा मग पेढे गिडे नाही पाहिजे काय म्हटलं. आता तू बाबा बनून राहिला, बनून राहिला काय झालास ना, तर म्हटलं पेढे नाही पाहिजे काय?
पेढे काय दिन ना तुम्हाला, नऊ महिने बाद देतो ना पेढे, पहिले येऊ तर द्या.
पाय हो रुपा, किती कंजूस आहे पवन, नऊ महिने बाद म्हणते. हा आता थांबायला लावतो काय मग आम्हाला सात आठ महिने?
<laughs> हो ना काकू, आ थांबा नाही लागत काय आता, मले तर थांबाच लागत ना आठ महिने, तुम्ही थांबा मग. काय येऊ लेकाले, बाबू यो बाई यो, मग त्याले पेढे चारतो आणि तुम्हाला पेढे चारतो.
पाय हो रुपा, आता याचे लेकरं म्हणजे झाल्याबरोबर काय डायरेक्ट खावायलाच लागन काय? हा दूध नाही पिणार आणि डायरेक्ट पेढेच खाईन नाही. <laughs> काय सांगा बा आता, पेढे पाहिजे ना रे. हा पेढे दे ना बाबा, असं नाही चालत काय बा तू आठ महिने थांबायला लावतं.
<laughs> मजाक करून राहिलो मावशी, पेढे गिळे आणून ठेवले बाई, देऊन देजो ना पेढे. इले राधाले म्हटलं देऊन देजो म्हटलं गावात पेढे, तर नाही जी म्हणते मला शरम लागते म्हणते पेढे वाटाले, आणखी विचारून म्हणते कायचे पेढे होय कायचे पेढे होय, मग मजाक गिजाक घेते ना, म्हणून ते म्हणे मी काही देत नाही म्हणे, तर तुम्ही ताईले सांगून देजा म्हणे, नाही तर ताईच्या घरी नेऊन देजा म्हणे, मग ताई वाटून देईन म्हणे गावात, अशी म्हणत होती ते. तर पेढेचे डब्बे आणून ठेवले म्हटलं घरी, तर घेऊन घेजो मग.
बरं बरं ठीक आहे ना, जाईन मी घरी आणि वाटून देईन मग सगळे गावात.
बरं जाजो मग घरी.
तर आता आला आता खाली हात आला मग. आ, आताच घेऊन येता रुपाच्या घरी. हा इच्छा इथं मला आताच्या आता पेढे नाही भेटले असते काय? आता मला अजून पेढेची वाट पाहा लागन, किती वाजता येते ना काय नाही रुपा आता पेढे वाटाले.
<laughs> बाई तू एक काम करजो, सगळ्यात पहिले शांता मावशीच्याच घरी जाजो म्हटलं पेढे देवाले.
हो ना, मलेच दे जा बा आता सगळ्यात पहिले मला खुशखबरी सांगितली तर मलेच दे जा पेढे सगळ्यात पहिले, आणि मग गावात दे जा.
बरं बरं ठीक आहे ना मावशी, भेटून जाईन तुम्हाला.
ये ना रे बस ना.
नाही ना बाई, आता कामाला जा लागते, घरी जातो आता.
झाला काय टाइम कामाला जावाचा?
हो आता पावणे नऊ झाले ना, नऊ वाजता निघा लागते. आता घरी जातो, डब्बा बांधायला लावतो राधाले, आणि जेवण करतो, पंधरा मिनिट बाकी आहे तर, आणि मग निघतो.
बरं बरं जाय मग.
हा तर येजो मग घरी.
हो हो येतो मी.
येतो मग मावशी.
बरं ये ये. चालू, मी चंद्रकलाच्या घरी जात होती. कर काम. काम काय काम झाले, स्वयंपाक काय आठ वाजताच झाला माया. मग हे दळण करत बसली. मी म्हटलं आता टाइम आहे तर गहू साफ करून ठेवून द्या, मग कधी आपण कामा गिमाले जातो तर मग टाइम नाही भेटत ना. हो ते तर आहे. चाल मग येतो. हो हो चाल गड्या, आता हे गहू घरात नेऊन ठेवून देतो आणि मी पवनच्या घरी जातो आणि मग पेढे देऊन देतो सगळेले.
शांता मावशी, अ मावशी, हाय काय घरी? मावशी? रुपाताई, आई घरी नाही आहे, बाहेर गेल्या तर अजून येवाचीच आहे. हो काय, शांता मावशी घरी नाही आहे ना? मी म्हटलं घरी असन तर इथंच आली पेढेचा डब्बा घेऊन. पेढे कायचे रुपाताई हे पेढे? तुमचा वाढदिवस आहे की तुमच्या पोरीचा वाढदिवस आहे? कायचे पेढे आहे म्हटलं? नाही नाही वहिनी, आमच्या वाढदिवसाचे पेढे नाही होय हे पेढे. म्हटलं एक खुशखबरी आहे ना मस्त. हा काय खुशखबरी आहे काय? कोणती? हे म्हटलं मी आत्या बनणार आहे, त्याचे पेढे होय म्हटलं. अच्छा अच्छा, चांगलं आहे ना, चांगलं आहे. तर पेढे द्यायला तुम्ही आले म्हटलं मग. आ राधाताईले यायला पाहिजे होतं पेढे घेऊन. शरम लागते ना त्याले, त्याच्यानं नाही आले ते. पवन म्हणे बाई तूच देऊन देजो म्हणे आता गावात पेढे सगळेले. तर मग मी म्हटलं बरं ठीक आहे बा, देऊन देईन म्हटलं. हा काय, चांगलं आहे ना. घ्या ना मग वहिनी पेढे घेऊन घ्या, अजून मला गावात बी वाटायचे आहे. तर मावशीसाठी काढून घ्या आणि तुमच्यासाठी काढून घ्या आणि प्रकाश भाऊसाठी, काकाजीसाठी आणि गण्यासाठी काढून घ्या म्हटलं. तुम्ही किती चार सहा पेढे काढून घ्या सहा जणांसाठी. राहू द्या ना, दोन देऊन द्या. एवढे मोठे देता काय आता? एका एका जणाला एक एक द्या ना तुम्ही तर लय मोठे पेढे लागन ना. आ गावभरात द्याले अर्धा अर्धा द्या लागते, एक एक द्यान तर लय पेढे लागन ना. हो वहिनी, म्हणून गिरून तर बरोबर राहिले. आता लेकरं आहे, बुढे बाडे आहे, सगळेले देवाच लागते ना एका काटून. नाही तर काय मग आता एक एक द्या तर गावभरात काय कमी लोक आहे काय? अर्धा अर्धा द्या म्हणजे सगळेले पुरते, कमी नाही पडलं पाहिजे, हे होय माय म्हणणं. हो वहिनी, दहा डब्बे आहे तर कमी पडत नाही काय? हो ना, तर अर्धा अर्धा देऊन द्या, तीन देऊन द्या मग आम्हाला, होऊन जाते सहा जणाले तीन पेढे. बरं घेऊन घ्या ना तुम्ही, घेऊन घ्या, नाही तर शांता मावशी अजून म्हणन अर्धाच पेढा दिला का म्हणन मले. नाही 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 म्हणत आई गी तशी नाही म्हणत, माहीत आहे ना आईले. बरं घेऊन घ्या मग. हो हो बरं ठीक आहे मग वहिनी येतो. हो या मग. रुपा कायचे पेढे होय म्हटलं, काही आज लग्नाचा वाढदिवस घी आहे काय? <laughs> नाही ना प्रीतीताई, आज थोडी आहे लग्नाचा वाढदिवस, पाचव्या महिन्यात राहते लग्नाचा वाढदिवस. हा काय तर कायची पेढ होय म्हटलं मग? आ तुझ्या पोरीचा की वाढदिवस असन मग? नाही ना प्रीतीताई, माया पोरीचाही वाढदिवस नाही आहे. सांगतो ना मी कायचे पेढे होय तर. बरं बरं सांग मग. अहो प्रीतीताई, मी आत्या होणार आहे म्हटलं. हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. त्याचे पेढे होय नाही? हो ना, घ्या ना मग पेढे आता, तुमच्या घरी यायचं काम नाही मले. हा आता रस्त्यावरच भेटले तर घेऊन घ्या. असं असं आहे नाही, रस्त्यावर भेटली तर रस्त्यावरच काम भागवत जाय, पण असं नाही का घरी घेऊन पेढे दिले पाहिजे. घेऊन घ्या ना आता, इथंच घेऊन घ्या ना, तेवढाच माझा टाइम वाचते. अजून गावभर घुमालेला टाइम लागेल ना प्रीतीताई, घेऊन घ्या ना आता भेटल्या तर. बरं ठीक आहे, देऊन दिले का नाही.
आई आम्हाला बी दे ना पेढे, कायचे पेढे होय तर?
आत्या मले पेढे पाहिजे.
हो देतो देतो, या इकडे दोघे जण या. राजा घे दादा तू घे आणि प्रीती ताई तुम्ही घ्या. अं, एक काम कर ना रुपा, अं, पहिले लेकरायले देऊन दे मग मले देजो. बर घे बाई. गण्या अं, तूही घे.
हो आत्या.
अं, चल मग येतो प्रीती ताई. बरं बरं ये मग. मंदाताई घ्या ना पेढे. अं, कायचा प्रसाद होय म्हटलं, कुठं देवाजवळ गेलते काय? <laughs> काय मंदाताई काय बोलता, कुठं जाईन घुमाले, घरीच काय माहित तर आहे तुम्हाला. हो तू घरी होते पण बापूजी की गेले असन तर म्हणून म्हटलं. नाही नाही ते कुठं नाही गेले, कामाला जाऊन राहिले. हे म्हटलं पवन चिकून आहे पेढे आपल्याला. पवन चिकून असं असं असन त्याचा वाढदिवस असन, नाही तर मग राधाचा वाढदिवस असन. नाही वाढदिवसाचे नाही होय म्हटलं, आपण आत्या बनणार आहो ना त्याचे पेढे होय. हा काय असं आहे काय, दे ना मग दे. चांगलं आहे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली खुशखबर आहे. हो ना, तर पवन आणले पेढे तर देऊन दे बाई म्हणते गावात आता सगळे तर मीच घुमून राहिले. घ्या ना मग, मला अजून तिकडे गावात जावाचं आहे पेढे वाटाले. बरं दे ना मग.
अमाय आई फोन काऊन नाही उचलून राहिली? रिंग तर जाऊन राहिली पण फोनच नाही उचलत, कामं गिमं करत असं नाही.
हॅलो.
हो आई काय चालू आहे म्हटलं, काय करून राहिली? फोनही नाही उचलत, किती वेळची लावून राहिली मी.
अहो काही नाही, इकडे झाडू लावून राहिली मी बाहेर आणि मोबाईल घरात होता, त्याच्यानं टाईम लागला फोन उचलाले. उचलाले जातो म्हटलं तर कटूनच गेला असं.
हा काय झाले कामं गिमं?
हो हो झाले ना काम. कसा काय फोन केला?
काय करा मग, तू तर काही लावत नाही म्हणून चला म्हटलं मीच लावतो.
हा काय झालं जेवण गिवण?
हो झालं ना.
अं, सगळं ठीकठाक आहे तब्येत पाणी?
हो आई सगळं ठीकठाक आहे ना. एक गुड न्यूज होती तुमच्यासाठी.
गुड न्यूज आहे काय? चांगलं आहे ना, गावाला येऊन राहिले असं नाही काय होळीले? हेच म्हणून राहिली ना तू, आता रविवारची होळी आहे तर गावाला येऊन राहिले काय मग दोघही जण?
नाही ना आई, तिथं काय लिहीन आ, माझ्या सासू सासऱ्याच्या गावाला नाही जाणार ना, तिथं येईन काय म्हटलं होळी बनवाले.
अमाय तर कोणती गुड न्यूज आहे मग? मला हेच वाटलं बा आता होळी आहे तर येत असान बा तुम्ही म्हणून.
नाही ना, दुसरी गुड न्यूज आहे.
बरं सांग.
अहो आई म्हटलं तू नानी बनणार आहे म्हटलं, अन बाबा नानाजी.
अमाय बाई खरंच काय हो, मजाक तर नाही करून राहिली तू माया संग?
नाही आई मजाक नाही करत ना, खरंच सांगून राहिली ना.
हो काय चांगलं आहे ना मग, चांगलं आहे. अं, कितीक दिवस झाले म्हटलं?
अं, एक महिना.
हो काय चांगलं आहे ना, तर आता चांगली काळजी घेत जाय अन खात पेत जाय अन पोटभर पाणी पेत जाय.
हो आई.
अन दवाखान्यात गी गेली होती? ते गोळ्या गिळ्या देते म्हणते सरकारी दवाखान्यात, कॅल्शियमच्या होय का कायच्या होय तर.
अं, नाही नाही गेलीच तर नाही, आता पाहा लागेल या एक दोन दिवसात.
हा काय गेलीच नाही काय? तर चालली जातो ना मग उद्या गिद्या. हा मग अजून होळी आहे तर होळीच्या वेळेस तर दवाखाने बंद राहते मग.
अमाय हो आई, पाहा लागन, नाही तर उद्याच चालली जाईन मग, करतो मग उद्याची तयारी.
हो तर दोघे जण चालले जा जा दाखवून दे जा. हा मग ते गोळ्या गिळ्या काय देते सकाळचे संध्याकाळचे कसे काय देते ते लक्षात ठेवजो आणि घेत जाजो बरोबर टायमी टायमीवर. आणि खाण्यापिण्यावर लक्ष दे आता. हा आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर फल फ्रूट मस्त हिरवा भाजीपाला हा हे आणायला लावत जाय जवई बुवाले सांगजो.
हो आई, सांगन ना त्याले.
हो आणि भारी भारी वस्तू उचल खाचल नको करत जाऊ. हा नाही तर मग भारी भारी वस्तू उचल खाचल करजो. आणि अजून काय म्हणते दोन तीन महिने पपई नको खाजो म्हटलं.
अं, पपई नाही खाता येत नाही?
नाही नाही तीन एक महिने नको खाऊ, मग नंतर खाशीन तर काही नाही होत, पण सध्याच नको खाऊ म्हटलं.
अं, बरं ठीक आहे ना. हो बा, असं सांगजो आई मले काय खा लागते काय नाही तर तेवढं काही माहीत नाही.
हो हो मी तर सांगनच, पण आता तुझी ननद आहे म्हटलं तुझ्याजवळ तर ते नाही सांगणार काय?
अं, सांगते ना सांगते. कालच आली होती तर म्हणे आराम करत जाय, वेळेवर जेवण करत जाय, पाणी पेत जाय. काल त्यानंच तर सांगितलं मले हे टेस्ट करून पाहिजे म्हणून.
हो काय चांगलं आहे ना. घे मग हा आता मस्त काळजी घे, पोटभर जेवण करायचं दोन तीन वेळा, टायमी टायमीवर पाणी पेत जाय, आराम करत जाय. आणि आता उन्हातान्हात कामाले की नको जात जाऊ.
बरं ठीक आहे मग आई, लावतो मी थोड्या वेळानं फोन. आता हे कामाला जाऊन राहिले तर डब्बा गिब्बा बांधून देतो यायचा.
बरं ठीक आहे.